मांडवे इथं युवकावर प्राणघातक हल्ला, दहिवडीतील वादाचा घेतला बदला, वडूज पोलिसांची तात्काळ कारवाई. दहिवडी इथं किरकोळ कारणावरून झालेल्या वादाचा राग मनात ठेवून एकवीस जुलै रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास मांडवे गावातील देशमुख वस्तीत विश्वजित जयवंत देशमुख याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. हा प्रकार घडताच वडूज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तात्काळ गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. हल्लेखोरांनी पांढऱ्या आणि काळ्या रंगाच्या चारचाकी वाहनांमधून येत घरात घुसून फायबरचा दांडा असलेले लोखंडी खोरे, लोखंडी गज, लाकडी दांडके व ट्रॉमी यांचा वापर करून विश्वजितच्या डोक्यावर, पाठीत, हातावर व पायावर मारहाण केली. हल्ला करताना त्याचे काका अशोक देशमुख व काकू प्रमिला यांनाही शिवीगाळ व दमदाटी करण्यात आली. या प्रकरणी वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अशोक गुलाबराव देशमुख, वयवर्ष पासष्ट, राहणार मांडवे यांच्या तक्रारीनुसार आरोपी प्रथमेश धन्यकुमार जमादार राहणार परकंदी, तुषार केशव शेळके राहणार शिरवली तसेच त्यांच्यासोबत असलेले चार ते पाच अनोळखी इसम यांच्या विरुद्ध गुन्हा क्रमांक एकशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कायदा दोन हजार तेवीस अंतर्गत विविध गंभीर कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमित शिंदे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.